नमस्कार, मी अनिल दुबदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चंदगडच्या पर्यटन विकासाच्या आराखड्याला मंजुरी आणि निधी देऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. चंदगड नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी उमेदवाराच्या प्रचारासाठी चंदगड येथील इंडॉल कॉलनी ग्राउंडवर आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेमध्ये उद्देशून बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंदगडच्या पर्यटनाचा विकास आराखडा तुम्ही तयार करून पाठवा, त्याला मंजुरी देण्यात येईल, तसेच पर्यटन विकासासाठी निधी पण उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासित केले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी रविवारी दुपारी चंदगड नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उभे असलेल्या सर्वांच्या प्रचारासाठी ते उपस्थित झाले होते. चंदगडच्या नगराध्यक्षपदासाठी सुनील कानेकर व इतर सर्व नगरसेवक यांच्या प्रचारासाठी ते झालेल्या प्रचारसभेमध्ये बोलत होते. कार्यक्रमाची प्रस्तावना करताना विधान चंदगड विधानसभाचे आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी चंदगडला चांगला निसर्ग आहे, त्यामुळे पर्यटनाच्या माध्यमातून चंदगडचा विकास शक्य आहे असे सांगितले. त्यांनी चंदगडला अनेक ठिकाणी धनगरवाडे आहेत, त्यांचाही विकास होणे आवश्यक आहे. तसेच वाघोत्रे येथे पवन ऊर्जा निर्मिती झाली पाहिजे. तसेच चंदगडला अतिरिक्त उपजिल्हा कार्यालयाची पण यावेळी शिवाजी पाटील यांनी मागणी केली. या कार्यक्रमाला व्यासपीठावर खासदार महाडिक, मंत्री चंद्रकांत पाटील, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, माजी तालुका अध्यक्ष नामदेव पाटील, महेश जाधव, जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील, दिग्विजय देसाई, विशाल बल्लाळ, स्वाती कोरी, रवींद्र बांदिवडेकर, मानसिंग खोराटे, गंगाधर हिरेमठ चराटी इत्यादी उपस्थित होते. आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.